तर मित्रांनो सुप्रभात. नेहमीप्रमाणे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये का आता चाललो आहे उद्योगाला नेहमीप्रमाणे. आता वाजलेत बरोबर सकाळचे सात वीस आणि मला पोहोचायचं होतं सात वाजता. थोडा उशीर झाला आहे मला. तर आपण जाऊ यजमानांच्या घरी, तिथं आपल्याला करायचा अभिषेक आणि त्यानंतर आपल्याला जायचं चिंचवडला, तिथं आपल्याला आहे एक निधन शांत गंधमुक्तीचा कार्यक्रम. तर यजमान म्हटले पानं घेऊन या, त्यामुळे पानं घेतलीत बरोबर विड्याची. आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिला व्हिडिओ एडिटिंग केला, कारण ते महत्त्वाचं काम आहे. विषय पूर्ण झाला पाहिजे, विषय तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. असे विषय जर तुमच्यापर्यंत पोहोचले तर मग काहीतरी होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ तयार पूर्ण केला आणि आता हा व्हिडिओ यजमानांच्या घरी गेलो की वायफायला कनेक्ट करून अपलोड करून टाकू. म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात झाली. आज आपल्याला जायचं आहे एका प्रवासाला. बघू आता बोर्ड मीटिंगमध्ये आमच्या मी ऑफिसच्या मीटिंगमध्ये ठरवेल की आज संध्याकाळी एका प्रवासाला जायचं आहे. तर तो विषय तुम्हाला उद्या समजेल, उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सर्व आता उद्योगाला उद्योग करू पूर्ण आजच्या दिवसभरातले. आज सोमवार आहे, शंकराचा वार आहे, नमः शिवाय. तर जाऊयात आपण आज पूजा करण्याकरता. सकाळी सकाळी मुलं शाळेला चाललेत. आज सोमवार पहिला दिवस शाळेचा.
मानेन क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिरतो मासोत्तमे मासे पौष मासे.
तर मित्रांनो आता आपण आलो देवीचा अभिषेक करण्याकरता. समोर आज पौर्णिमा असल्यामुळं देवीचा अभिषेक आणि हे आमच्या यजमानाकडे हे चाललेलं काम आहे. तर आज त्यांच्याकडं देवीच्या मोठ्या अशा मूर्त्या आहेत, म्हणजे मुखवटे आहेत आणि त्याला साडी नेसवणार ते सुंदर अशी. आणि ते झाल्यानंतर मग मी जाणार आहे आता एक उद्योग करायला. मी चाललो आहे एक निधन शांत आणि मासिक श्राद्ध करण्याकरता. जाता जाता वाटेमध्ये गाडी खराब झाली, पंक्चर झाली, ते काम पूर्ण केलं आणि मग मी चाललो आहे आता उद्योगाला फायनली. तर
तर मित्रांनो आता आपला उद्योग झाला पूर्ण. आता आपण या ठिकाणी म्हणजे मी जिथं गेलो होतो त्या ठिकाणी सुरुवातीला सकाळी अभिषेक झाला देवीचा आमच्या घराजवळ. मग गाडी झाली पंक्चर. मग इथं आपण निधन शांत गंधमुक्तीचा कार्यक्रम आणि आपले मासिक श्राद्ध असतात ती केली वर्षभराची. आणि आता घरी चाललो आहे. आता घरी जाऊन जेवण करायचं मस्तपैकी. आणि जेवण केलं की मग आपल्याला तीन वाजता ऑफिसला एक मीटिंग आहे छोटीशी, ती करून झाली की मग आपल्याला परत जायचं आहे उद्योगाला. साडेचार चार वाजेपर्यंतच पोहोचणार आहे यजमानांच्या घरी लवकर. आणि मस्तपैकी ते सोळा सोमवारचं उद्यापन करणार आणि त्यानंतर मग आपल्याला प्रवासाला जायचं. आता घरी गेलो की सगळे मोबाईल, ड्रोन, कॅमेरा सगळे चार्ज करायला लावतो आणि मी असतो पण सगळे.
तर मित्रांनो तुम्ही पाहता हे सोमवारचं उद्यापन, षोडश सोमवार, सोळा सोमवार पूर्ण झाले आणि मग हा सतरावा सोमवार आहे, त्याचं उद्यापन. हे समोर मांडलेलं पुण्यावाचन, हे नवग्रहांच्या नावाने सुपाऱ्या, मुख्य देवतेच्या नावाने सुपाऱ्या, एक कलश ठेवला आहे. तर या ठिकाणी आता ही उद्यापनाची पूजा, हवन, नवग्रह सग्रह मखा असा संकल्प केलेला आहे. त्यामुळं ग्रहांच्या सहित हे उद्यापन करत आहोत आपण. आणि त्यानंतर मग आपल्याला साडेसात वाजेपर्यंत निघायचं आहे. आपला एक प्रवास आहे मोठा, त्या प्रवासाकरता जाणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे नगरला. नगरच्या पुढं आलो आहे आपण, औरंगाबादला पोहोचलो आपण काही वेळात. तर आता हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ संपुष्टात येतो आहे आजच्या दिवसभरातला. आता मी चाललो आहे, आज आम्ही निघालो प्रयागराजला, उद्या आम्ही पोहोचणार तिकडं. तर मग आता सुरुवात झाली आपल्या ह्या प्रवासाला संध्याकाळी. उद्या मग ज्यावेळी प्रवास पूर्ण होईल तेव्हा तिकडल्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. तर बाकी आता रात्रीचे वाजलेत बरोबर एक आणि सुरू झाला आहे प्रवास. बाकी भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.